कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली 5 वर्षे रत्नागिरीच्या मिऱ्या समुद्रकिनारी अडकून पडलेल्या बसरा जहाजाचा अखेर समुद्राच्या तुफानी लाटांसमोर निभाव लागला नाही. निसर्ग चक्रीवादळात भरकटलेल्या या जहाजाचे काल 2 तुकडे झाल्याचं पाहायला मिळालं. 3 जून 2020 रोजी दुबईहून मालदीवकडे निघालेले हे 500 मेट्रिक टन वजनाचे जहाज निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडले होते. या जहाजावर 13 खलाशी होते. तेव्हापासून हे अवाढव्य जहाज रत्नागिरीतील मिऱ्या किनाऱ्यावर अडकले होते. गेली 5 वर्षे हे जहाज मिऱ्या किनाऱ्यावरील एक आकर्षण बनले होते. हे जहाज पर्यटकांसाठी आणि तरुणांसाठी एक लोकप्रिय रील स्पॉट बनलं होतं, जिथे अनेक पर्यटक सोशल मीडियासाठी फोटो आणि व्हिडिओ काढायला येत असत. मात्र काल समुद्राच्या उसळणाऱ्या लाटांच्या सततच्या माऱ्यामुळे या जहाजानं अखेर शरणागती पत्करली आणि त्याचे 2 तुकडे झालेत. निसर्गाच्या शक्तीपुढे मानवी निर्मिती किती क्षुल्लक आहे याचं हे उदाहरण ठरलंय. आता मिऱ्या किनारपट्टीवर या जहाजाचे अवशेषच पाहायला मिळतील.